नमस्कार यूट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली. तर आजचा असा विषय आहे, तर मार्केटमध्ये खूप सारे फळं येतात आणि त्याला रंग येण्यासाठी किंवा लवकर पिकण्यासाठी केमिकलचा वापर केला जातो आहे. तर अशाच फळांविषयी आज माहिती आपण सांगतो आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, असे लाल दिसण्यासाठी वापर केला जातो त्याचा, केमिकलचा. तर तुम्हाला मी दाखवतो कसं केमिकल राहतं ते याच्यामध्ये. मार्केटमध्ये आज बरंच कॉम्पिटिशन चाललेलं राहतं आहे फळांविषयी. तर प्रत्येकाला वाटतं आपला माल लवकर विक्री व्हावं. तर हे असं पहिले धुवून घ्यायचं. धुवल्यानंतर सफरचंद आहे ना, कधी पण त्याला सोलून घ्यायचं, त्याचं साल काढून घ्यायचं. आपण घाई गडबडीत कधी मग तसंच खातो. तसं न करता पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचे साल काढून घ्यायचे अशा पद्धतीने. हे बघा, तर सफरचंद खाताना कधी पण त्याची साल काढूनच घ्यायची, तसं कधी खायचं नाही त्याला, त्याच्यामध्ये केमिकल राहते. तर पहिले त्याचे साल काढून घ्यायचं, बघू शकता तुम्ही असं. हे तुम्हाला दिसतं का, याच्यामध्ये लाल राहतं आहे बघा. साल तुम्ही बघू शकता, हे थोडं लाल लाल दिसतंय, हे केमिकल राहतं. हे बघा, ते सुद्धा केमिकल राहत आहे. तर कधी पण सफरचंद आहे ना, तसेच खायचे नाही, त्याच्याबद्दल हा एक व्हिडिओ आहे, बघू शकता तुम्ही. आणि म्हणजे कसं असं कापून घेतल्यावर आपल्याला लवकर समजतं, जर खराब असलं तर ते लवकर समजते आपल्याला. त्याच्यामुळे कधी पण सफरचंद तसं न खाता पहिले त्याचे साल काढून घ्यायचे, त्याच्यानंतरच खायचं. हे बघा, लाल लाल राहते त्याच्यामध्ये सालीला. तर तो जेवढा बघू शकता तुम्ही, हा भाग लाल लाल दिसतोय. हे बघा, हे जेवढं लाल लाल दिसतं साईडला तेवढं केमिकल राहते. कधी पण असं सोलून घ्यायचं, नंतरच खायचं. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.